देशातील सोने खरेदीदारांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. सोने खरेदीदारांसाठी या बातमीने अखेर देशभरामध्ये प्रचंड सोन्याचे दर कोसळले, आनंदोत्सव होतोय साजरा. सोन्याच्या विक्रमी कमी भावामुळे महाराष्ट्रासह वेगवेगळ्या राज्यामध्ये सोने खरेदीला उडाली महिलांची झुंबड. एका झटक्यात सोनं आलं तीस हजारांनी खाली आणि दोन ऑक्टोबरपासून सोनं येणार एवढ्या रुपयांपर्यंत. तेव्हा ही बातमी शेवटपर्यंत पहा, तुम्हाला काय करावं लागेल आणि सोन्याच्या किमती कशा बदलतील याचा आपण घेतलेला आढावा. सोनं कितीपर्यंत खाली येईल, कधी सोनं खरेदी करावं, सोन्याच्या बाबतीमध्ये गुंतवणूक कशी करावी या बाबतीतला महिलांसाठी आणि राज्यातील जनतेसाठी बनवलेला हा महत्त्वाचा निर्णय. महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला असून देशामध्ये सोन्याच्या किमतीमध्ये प्रचंड चढउतार आपणाला गेल्या काही महिन्यांपासून होताना बघत आहोत. गेल्या दिवाळीमध्ये सोने सत्तर हजारावरती होते, आता सोने एक लाख सोळा हजारावरती पोचले. जवळजवळ चाळीस हजारांचा फरक या ठिकाणी आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय. सोन्यामध्ये प्रचंड विक्रमी अशी उंची गेल्यामुळे खरेदीदारामध्ये प्रचंड सं असंतोष होता, नाराजी होती. सोन्याच्या किमती भरमसाठ वाढत आहेत मग परंतु गुंतवणूक करणारे सोन्यामध्ये मोठमोठ्या गुंतवणूक करू लागले आहेत. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे मोदी सरकारने सोन्याचं नवं धोरण जाहीर करण्याचा निर्णय घेतला आहे. भारत हा जगातील शंभर शंभर हजार टन एवढं सोनं खरेदी करणारा जगातील तिसऱ्या नंबरचा देश असल्याचं सध्या सगळीकडे माहीत आहे. महाराष्ट्रातील महिला देखील सोन्याच्या बाबतीमध्ये प्रचंड सोनं खरेदी करत असतात. सोनं मग कधी खरेदी करायचं, सोन्याचे भाव कधीपर्यंत खाली येतील यासह हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघाल अशी आपणाला विनंती आहे. सोन्याच्या दरामध्ये प्रचंड विक्रमी अशी खाली क खाली होणार आहे. त्याच्या अगोदर उद्यापासूनच सोन्याच्या दरात जी एस टी कमी झाल्यामुळे जवळजवळ तोळ्यामागे सात ते दहा हजारांचं फरक जाणवणार आहे. त्यामुळे ही हा देखील फरक खूप महत्त्वाचा असणार आहे. परंतु नव्या सोन्या धोरणानुसार दोन ऑक्टोबरनुसार महाराष्ट्रासह देशभरामध्ये हे सोने धोरण लागू होईल. त्यामुळे सोनं कधी किती खाली येणार, पन्नास हजारावरती येणार, चाळीस हजारावरती येणार की सत्तर हजारावरती येणार, या बाबींचा आपण या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. मोदी सरकार नेहमी जनतेच्या हिताचं वेगवेगळे निर्णय घेत असते. लोकांच्या हितासाठी मोदी सरकार पी एम किसान हप्ता असेल किंवा महाराष्ट्र सरकार लाडक्या बहिणींचा हप्ता असेल, वेगवेगळे पैशांच्या मदतीने महिलांना पुरुषांना मदत करत असते. त्यामुळे मोदी सरकार पुन्हा तिसऱ्यांदा एकदा भारत देशामध्ये सत्तेवरती आले. केलेली कामं आणि लोकांसाठी पुरवलेल्या योजना या सगळ्या गोष्टींमुळे मोदी सरकारला हा हे मोठं गिफ्ट मिळालं होतं आणि आता याच उद्देशाने मोदी सरकार देखील महिलांसाठी मोठं गिफ्ट देत आहे. आणि ही यातलीच एक महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रात सोन्याचे दर आता प्रचंड खाली आलेत. सोन्याच्या खाणी सापडल्यामुळे सोन्याच्या खाणी प्रचंड प्रमाणात सापडली आणि त्याच्यामुळे सोन्याच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ झाली. पाच किलोमीटर एवढी रांग असलेली जमिनीच्या खाली सोन्याची खाण कर्नाटक सरकारला सापडली आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र यांच्या सीमाभाग सीमावर्ती भागामध्ये सोन्याची खाण सापडल्यामुळे सोन्याच्या किमती प्रचंड प्रमाणात खाली झाल्या आहेत. आपण दररोज आपण दररोज बाहेरच्या देशातून सोने खरेदी करतो, कारण की आपल्या इथे तेवढं सोनं पुरेसं होत नाही. आपल्याला बाहेरच्या देशातून सोनं मागवावं लागतं आणि अशाच प्रकारचा खूप मोठा इरादा झाला आणि महाराष्ट्रामध्ये सोन्याच्या किमती कमी करण्याचा मोदी सरकारने निर्णय घेतला आहे. महिलांसाठी देखील, लाडक्या बहिणींसाठी देखील ही महत्त्वाची आनंदाची बाब म्हणावं लागेल, जेणेकरून सगळ्यांसाठी या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. सोनं खरेदी करायला दसऱ्या दिवशी सोनं खूप मोठ्या प्रमाणात खरेदी करतात. त्या दिवशी महिला असतील, पुरुष असतील, आपल्या घरामध्ये सोन्याच्या किमती कमी झाल्यामुळे सोन्याच्या दुकानामध्ये प्रचंड रांग लावतात. आज उद्यापासून उद्या सकाळपासूनच आपल्याला पाहायला मिळेल की महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, सराफा दुकानांमध्ये, सोन्याच्या दुकानामध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी बघायला मिळते. कारण की उद्यापासूनच महाराष्ट्रामध्ये सोन्यावरील जी एस टी सर्वात कमी झिरो टक्क्यावरती आणल्यामुळे आता सोन्याच्या किमती प्रचंड कमी होणार आहे. दहा टक्क्यांनी म्हटलं तरी दहा हजारापर्यंत तोळ्यामागे सोन्याच्या किमती कमी होतील. हा सरकारने घेतलेला मोठा निर्णय महिलांसाठी देखील आनंदाचा ठरणार आहे. त्यावेळी दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे दिवाळीनंतर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या सगळ्या भागामध्ये लगीन सराई येते. लगीन सराई सुरू असताना सोन्याच्या किमती कमी व्हाव्या यासाठी सगळे लोक आनंदी असतात. त्यासाठी देखील हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सोने लगीनसराईमध्ये सोन्याच्या किमती कमी झाल्यानंतर लोकांची झुंबड या सोन्याच्या दुकानावरती उडत असते. त्या दुकानावरती झुंबड उडल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये देखील महिला सोन्यासाठी खरेदी करण्यासाठी उद्यापासूनच उड उद्यापासूनच दुकानामध्ये रांगा लावतील. परंतु तुम्हाला महत्त्वाचं सांगणं आहे की सोन्याची गुंतवणूक तुम्हाला करायची असेल किंवा सोन्याची तुम्हाला खरेदी करायची असेल तर कोणता काळ तुमच्यासाठी योग्य आहे, कोणता दिवस तुमच्यासाठी योग्य आहे, सोन्याच्या किमती कधी सर्वात कमी खाली येतील, सर्वात कमी सोनं कधी होईल, कोणत्या दिवशी होईल, याचा सगळ्यात घेतलेला डेटा आज आमच्यासमोर आहे. कारण की जगाच्या सोन्याच्या भावाचे अभ्यास करणारे काही तज्ज्ञ यांच्याशी आमची बातचीत झाल्यानंतर त्यांनी महत्त्वाचं विधान केले आहे. त्या महत्त्वाच्या विधानांमुळे महाराष्ट्रामध्ये सोन्याच्या किमती पन्नास हजारांच्या खाली कधी येणार हे देखील त्यांनी तारखासह वार देखील सांगितले आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांनी सोन्याची गुंतवणूक आता जरी केली तरी ज्यांना सोनं खरेदी करायचं, ज्यांना सोन्याच्या किमती कमी होण्याची जे वाट बघत आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची बाब म्हणजे दसऱ्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सोन्याच्या किमती तुम्हाला पन्नास ते पंचावन्न हजार तोळा सोनं अशा प्रकारच्या पाहायला मिळतील. ही या घडीची देशातील आणि महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज समजावी लागेल, कारण की जवळजवळ अर्ध्या किमतीपर्यंत सोनं आल्यानंतर, सोन्याच्या किमती कमी झाल्यानंतर तुम्ही सोन्या सोने खरेदी करू शकता. पुढील सहा महिने सोन्याचे भाव स्थिर राहू शकतात, म्हणजे त्यानंतर मात्र सोन्याच्या किमती अशा आतासारख्याच वाढू शकतात. सोनं दीड लाखापर्यंत देखील जाऊ शकतंय. त्यामुळे तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर तुम्ही आत्ताच हे दिवाळीनंतर सोनं खरेदी करून घ्या, जेणेकरून तीन ते सहा महिन्यांपर्यंत तुम्हाला या सोन्याच्या किमती पाहायला मिळतील. त्यानंतर मात्र सोन्याच्या बलाढ्य अशा प्रचंड मोठ्या किमती महागल्यानंतर तुम्ही सोनं खरेदी करू शकत नाही. पन्नास टक्क्यापर्यंत सोन्याच्या किमती खाली येणं ही नक्कीच महाराष्ट्रासाठी, देश देशहितासाठी खूप महत्त्वाची बाब असेल. महिलांसाठी देखील पैसे साठवून ठेवले असतील, लाडक्या बहिणी देखील आपल्या हप्त्याचे काही पैसे साठवून ठेवले असतील, तेव्हा तुम्ही सोने सोने दिवाळीच्या अगोदर आसपास, दसऱ्याच्या नंतर दिवाळीच्या अगोदर या आसपास तुम्ही सोने खरेदी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सोन्याच्या किमती अतिशय चांगल्या भावात मिळतील. आणि त्यानंतर मात्र तुम्ही वाट पाहिली तर तरी देखील पुढील काही भावामध्ये किमती वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोन्याची मागणी वाढते, पुरवठा कमी आहे, यामुळे सोन्याच्या किम किमती वाढत आहे. जेव्हा पुरवठा जास्त होईल, मागणी कमी होईल, तेव्हा मात्र सोन्याच्या किमती कमी होतील असं सरकारने स्पष्टीकरण दिलं होतं. त्याचवेळी त्याचवेळी सोने तज्ज्ञांनी देखील, सराफा तज्ज्ञांनी देखील आपली मतं वेळोवेळी व्यक्त केली होती. सोन्याच्या किमती कधी कमी होणार याकडे त्यांनी मोठा खुलासा केला होता. तेव्हा त्यांच्या म्हणण्यानुसार सोनं हे दिवाळीच्या आसपास खूप प्रचंड कमी होऊ शकते. पहिल्या मोदी सरकार येण्याच्या अगोदर सोनं अठ्ठावीस हजार तीस हजार तोळा सोनं होतं, परंतु मोदी सरकार आल्याच्या नंतर सोनं एक लाखाच्या पार गेले. परंतु आता हेच मोदी सरकार ज्यांनी ज्या प्रकारे जी एस टी अतिशय कमी केली, जी एस टीचे भाव प्रचंड कमी केले, त्याच प्रकारे मोदी सरकार देखील आता मोठा निर्णय घेते, ते म्हणजे तुमच्याकडे असणारं सोनं स्वतः घेऊन त्या सोन्याच्या पैशामधून तुम्हाला सोनं खरेदी करण्यासाठी तुम्ही सोनं तुमचं आता मोडू शकता, कारण की आता किमती खूप मोठ्या आहेत. परंतु दिवाळीच्या आसपास तुम्हाला या सोन्याच्या किमती प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेल्या दिसतील दिसतील असं नाही, तर त्या प्रचंड कमी होतील, कारण की तेव्हा मात्र मागणी ही जास्त असेल आणि पुरवठाही जास्त असेल, तेव्हा सगळीकडे कोणत्याही प्रकारचा गोंधळ नसेल, तेव्हा सोनं पन्नास हजारांच्या खाली येण्याची शक्यता आहे. प्रचंड सोन्याचे भाव कोसळल्याचे तुम्हाला त्या दिवशी जाणवेल, कारण की देशातील जगातील सराफ बाजारमध्ये सोने खरेदी खरेदी केलेली उत्तम अशी नावं असतील, त्यांनी आपली खरेदी बंद केल्यामुळे आता मालाचा साठा खूप मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे तुम्हाला सोनं खरेदी करायला कोणत्याही प्रकारची अडचण जाणार नाही. तेव्हा तुम्ही दिवाळीच्या आसपास, दसऱ्याच्या नंतर म्हणजे तुम्ही सोनं खरेदी करायला तुमचा वेळ देऊ शकता. यानंतर मात्र सोन्याच्या किमती नंतर वाढू शकतात. तेव्हा ही लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बाब तुमच्या लक्षात आणून देणं हे आमचं कर्तव्य होतं, कारण की तुम्ही जर आता खरेदी केलं तर तुमच्या लाखावर लाखाच्या वरती तोळ्याला पैसे जातात, मग ते पैसे आणायचे कुठून? या सगळ्या घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत, मग आम्ही पोहोचवण्याचा मार्ग दाखवत असतो. तेव्हा तुम्ही आमच्या चॅनलला दररोज जर या अपडेट पाहत राहिल्या तर तुम्हाला सोन्याच्या किमतीविषयी, भावाविषयी सगळ्या माहिती बघायला मिळतील. तेव्हा तुम्ही आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर तुम्हाला सोन्याच्या किमती किंवा महाराष्ट्रातील राशन कार्ड असेल, महिलांच्या विविध योजना असतील, या सगळ्यांसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळ्याच बातम्या वेळेवरती पाहायला मिळतील.